मित्र हो, आपण पाहत आहोत या ठिकाणी कोंबडी आपल्या पिल्लांना अन्नाच्या शोधार्थ, अन्न खाऊ घालण्यासाठी, स्वतःचं पोट भरण्यासाठी पिल्लांना घेऊन इथं आलेली आहे. आणि बघा प्रेक्षक हो, या ठिकाणी कोंबडी स्वतः आपल्या पायाने माती उकरत आहे. आपल्याला दिसत आहे की ती माती उकरत आहे, परंतु कोंबडी माती उकरून त्या ठिकाणी पिल्लांना आपलं अन्न शोधण्यास मदत करत आहे आणि ती त्या पिल्लांनाही शिकवत आहे. पिलांची आई कोंबडी ज्याप्रमाणे पायाने माती उकरून बाजूला करत आहे आणि त्याच्यामध्ये त्यांना अन्नधान्याचे दाणे सापडत आहेत खाण्यासाठी, त्याप्रमाणे लहान पिलं सुद्धा माती उकरून, पायाने माती उकरून त्याच्यात आपले अन्न शोधण्याचा प्रयत्न करत आहेत. तर या ठिकाणी आपण पाहत आहोत, कोंबडी पुन्हा पुन्हा दोघं पायांनी माती बाजूला सारत आहे, बाजूला उकरत आहे आणि त्याचप्रमाणे ही पिले देखील पायांनी माती उकरून त्या ठिकाणी अन्न शोधत आहेत आणि अन्न टिपत आहेत आपल्या चोचीने
भाऊ,
आहे लाईन पण
आणि अन्न गोळा करतायत, चोचीने दाणे खात आहेत.
वापरता नाही. मी काल घेऊन गेलो होतो गोणी.
किती घेतल्या?
असं असेल 70 का असेल का, 60-70.
मोजून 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 दिला का?
हा.